ज्यांच्या मांडीवर जाऊन हे बसलेत ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सच्या भीतीमुळं, ज्यांच्या मांडीवर जाऊन हे बसलेत त्यांना हे सांगता येत नाहीये महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना की आमचा कांदा उत्पादक शेतकरी आजही नाडला जातो. लाडकी बहीण नाही, लाडका भाऊ नाही, आता येते लाडकी मोलकरीण नाही, योजना फक्त एकच आहे, लाडकी खुर्ची. कारण गुलाबी रंगाची पुंगी वाजवून योजनांचा आवाज काढत जनतेचा नाग डोलतो का काय? सत्ताधाऱ्यांना योजना सांगण्यासाठी यात्रा काढावी लागते तेव्हा समजून घ्या कर्तव्यात कुठेतरी माती खाल्ली म्हणून सांगावं लागतंय की आम्ही यात्रा काढतो, ही योजना, ती योजना, ती योजना. असल में 1500 की आड़ में अपनी धोखाधड़ी और गद्दारी छुपा रहे हैं. 1500ची स्कीम नाही, 1500चा पडदा आहे जो यांच्या गद्दारीवर टाकावा, ती गद्दारी विसरावी, पाठीत खुपसलेला खंजीर विसरावा म्हणून केलेलं आहे. भाई दादा भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोके.
आज जुन्नर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा सभा जोरदार पार पडली. या सभेत अमोल कोल्हे यांनी अजित पवारांवर जोरदार हल्लाबोल केला. गुलाबी कोट घालून कोणीतरी योजनेसाठी यात्रा काढत आहे, पण या गुलाबी रंगाची पुंगी वाजवत आहे. या गुलाबी बाबाने माती खाल्ली. लाडकी बहीण, लाडका भाऊ, त्यानंतर लाडकी खुर्ची. गुलाबी रंगाचा नाग डोलत आहे. गद्दारांना नको नको त्या योजना आणून त्यांना खुर्ची वाचवायची आहे, असा जोरदार हल्लाबोल अमोल कोल्हे यांनी अजित पवारांवर केला.
मागे राज्याचे उपमुख्यमंत्री जयंत पाटील साहेब म्हणाले होते की माननीय मोदीजींना आम्ही सांगितलं कांद्यावरची निर्यात उठवा. ऐकलं सगळ्यांनी? परिस्थिती आजची काय भावांनो? ज्यांच्या मांडीवर जाऊन हे बसलेत ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सच्या भीतीमुळं, ज्यांच्या मांडीवर जाऊन हे बसलेत त्यांना हे सांगता येत नाहीये महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना की आमचा कांदा उत्पादक शेतकरी आजही नाडला जातोय. आज एक्सपोर्टची परिस्थिती बघितली. मागे डीपीडीसीची बैठक झाली होती. या डीपीडीसीच्या बैठकीमध्ये मी माननीय पालकमंत्र्यांना एकच प्रश्न विचारला की तुम्ही जेव्हा सांगता की आम्ही ग्रॅज्युएट झालेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये देऊ, 10वी पास 12वी पास साठी एक रक्कम देऊ, डिप्लोमा देणाऱ्यांसाठी एक रक्कम देऊ, मग प्रश्न हा आहे की आम्ही चप्पल घेतल्यापासून, कपडे घेतल्यापासून, दही घेतल्यापासून प्रत्येक गोष्टीवर जीएसटी भरतो. हा जो टॅक्स जातो हा आमच्या पैशातून जाणाऱ्या टॅक्स मधून तुम्ही कंपन्यांना पैसे देणार. तुम्ही फक्त 6 महिन्यांसाठी आमच्या तरुणांना ही स्कीम दाखवली. किती भावांनो?
फक्त 6 महिन्यासाठी स्कीम ही आणली तरुणांसाठी, पण मग आमच्या टॅक्समधून कंपन्यांना जर पैसे देता तर त्या कंपन्यांना एकदा विचारा की आमच्या टॅक्समधून पैसे देऊन तुम्ही जो भत्ता देणार आहात, या बेरोजगारी भत्त्यासाठी, या इंटर्नशिप प्रोग्रामसाठी तुम्ही कंपन्यांकडून ही काय बोली करून घेतली का यातल्या किती जणांना तुम्ही परमनंट करणार? टॅक्सचा पैसा जनतेचा, स्कीम आणली 6 महिन्याची, पैसे देणार कंपन्यांकडे, कंपन्या इंटर्नशिप ठेवणार, पोरांना पैसे देणार, 6 महिन्यानंतर परमनंट होणार की नाही याविषयी कोणालाही भरवसा नाही. हा सर्वसामान्य मराठी युवकाच्या भविष्याशी खेळ करण्याचं पाप हे महायुतीचं सरकार करतंय. आणि म्हणून या युवकांचा हा स्वाभिमान जागवण्यासाठी, कारण एकदा हा पडदा टाकला ना, हा पडदा टाकला का फार सोपं होतंय. महायुतीतला एक नेता दाखवा ज्यांनी दिल्लीला डोळे दाखवून ही गर्जना केली की खबरदार आमच्या महाराष्ट्रातल्या युवकांच्या रोजगाराला हात लावाल तर. का कणा नाही? का महाराष्ट्राच्या हितासाठी आवाज फुटत नाही? का महाराष्ट्राच्या युवकांच्या भविष्याची तुम्हाला काहीच पडली नाही? तुम्हाला फक्त या सगळ्या ज्या योजना येत आहेत ना, या सगळ्या योजना फसव्या आहेत, या सगळ्या योजना खोट्या आहेत. योजना एकच आहे, लाडकी बहीण नाही, लाडका भाऊ नाही, आता येते लाडकी मोलकरीण नाही, योजना फक्त एकच आहे, लाडकी खुर्ची. आणि या लाडकी खुर्ची योजनेसाठी पाहिजे तेवढी लोटांगण घालायला तयार आहेत. आता सरकारमध्ये सहभागी झाले, सगळे सहभागी झाले. एनडीएचं सरकार आलं, एवढी वर्ष येणाऱ्या मोदी सरकारच्या ऐवजी आता एनडीएचं सरकार म्हणायला लागले. पहिली खिल्लत दिली गेली बिहारला दिली गेली, हजारो कोटींचं पॅकेज दिलं गेलं, आपली काहीच हरकत नाही. दुसरी खिल्लत दिली गेली आंध्र प्रदेशला दिली गेली, हजारो कोटींचं पॅकेज दिलं गेलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र जो सगळ्यात जास्त टॅक्स भरतो, जो सर्वात जास्त जीएसटी असेल, इन्कम टॅक्स असेल, सगळी आकडेवारी काढून बघा, सगळ्यात जास्त टॅक्स ज्यांच्या खिशातून जातो त्या महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्यात आली. पण जे एनडीए सरकारमध्ये सामील झालेत, पक्ष फोडून सत्तेच्या हव्यासापोटी जे सत्तेच्या मांडीवर जाऊन बसलेत, त्यांच्यामध्ये एवढी सुद्धा धमक राहिली नाही की केंद्र सरकारला विचारायचे, अरे आम्ही सुद्धा सहभागी आहोत ना, आमचं राज्य एवढा टॅक्स देतं तर आमच्या वाट्याला तुम्ही काय देता, हे विचारण्याची हिंमत, हे विचारण्याचं धाडस महायुतीतल्या नेत्यांमध्ये राहिलं नाही. आणि म्हणून हा स्वाभिमान जागवणारं सरकार आपल्याला महाराष्ट्रात आणायचंय, त्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा आहे. नागाचे दात काढून नंतर पुंगी वाजून त्याला डोलायला लावणं इथपर्यंत झालंय.
हा जो फरक आहे हा समजून घ्या. या नागपंचमीतला हा फरक समजून घ्या, कारण गुलाबी रंगाची पुंगी वाजवून योजनांचा आवाज काढत जनतेचा नाग डोलतो का काय हे बघण्याचा एकीकडे प्रयत्न सुरू होत असताना जनता मात्र कृतज्ञ आहे. मी अजूनही वैयक्तिक काहीच बोलत नाही, अजून बोलण्याची वेळ येऊ नये अशी अपेक्षा आहे. आता अनेक यात्रा निघतात. मगाशी कोणीतरी विचारलं की त्यांच्या यात्रेचा रंग गुलाबी. जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की हो, आमच्या यात्रेचा रंग सर्वसामान्य जनतेच्या मनातला रंग आहे. कारण हा रंग कोणता असावा याविषयी त्यांना काही करू द्या, पण एक फार महत्वाची गोष्ट आहे. ताई तुम्ही बसल्यात, लेकराला कधी रोज उठल्यावर सांगता का, बाळा मी लहानाचं मोठं केलं तुला? लेकराला ताट द्यायचं आणि त्याला म्हणायचं, बाळा हे जेवण मी केलंय बरं का तुझ्यासाठी. लेकराच्या कपड्याला इस्त्री करायची, मग म्हणायचं, बाळा कपड्याला इस्त्री मी केली बरं का. असं सांगतोय कधी? नाही सांगत. बर, सांगितलं तर लेकरू काय म्हणन? कर्तव्य. त्याच पद्धतीनं जेव्हा सत्ताधाऱ्यांना योजना सांगण्यासाठी यात्रा काढावी लागते तेव्हा समजून घ्या कर्तव्यात कुठेतरी माती खाल्ली म्हणून सांगावं लागतंय की आम्ही यात्रा काढतो, ही योजना, ती योजना, ती योजना. जर 270 कोटी सरकारच्या जाहिरातींवर खर्च करावा लागत असेल तर विचार करा, तुमच्या खिशातला पैसा काढलाय आणि तुमच्या खिशातला पैसा काढून तुम्हाला सांगतायत बघा आम्ही काम कसं करतोय. अरे ते काम करण्यासाठीच तर सत्ता दिली. बरं, सत्ता दिलेली नव्हती, वरबाडून घेतलेली सत्ता आहे, पण तरी सुद्धा आता सांगावं लागतंय की ही योजना आहे. म्हणजे आता तर गंमत अशी झाली, योजना धष्टपुष्ट झाल्यात आणि विकास मात्र रोडावलाय, अशी परिस्थिती झाली. कारण रोज एक नवीन योजना येते. आता परिस्थिती अशी आहे की उद्या जर महायुती सरकारला एखाद्या एजन्सीनी सांगितलं ना साहेब की आता सगळ्यात चांगली योजना अशी करावी लागेल की आम्ही चंद्र आणून देतो, दुसऱ्या दिवशी लगेच तिघं एकत्र बसतील आणि नवीन योजनेची घोषणा करतील, होय आम्ही चंद्र आणून देतो. अशी ही परिस्थिती निर्माण झाली. कारण आता जी एक योजना चालू आहे त्यामध्ये आम्ही आधी ऐकलं होतं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, त्यानंतर गुलाबी यात्रेत असं कळलं की माझी लाडकी बहीण योजना आहे. त्यामुळे नक्की योजना कोणाची हेच कळेनासं झालंय. या योजनेविषयी खरी परिस्थिती काय तेवढी फक्त सांगतो एका कवितेतून.
ही जी योजना आहे, या योजनेची खरी परिस्थिती अशी आहे, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी 15 लाख की, आठवत ना? बात तो हुई थी 15 लाख की, अब 1500 में कैसे सिमट गई? चप्पल, जूता, कपड़े, किताब, हर चीज पर जीएसटी लगवा दी. लाइफ इंश्योरेंस, मेडिक्लेम, यहां तक कि दवाई भी नहीं छोड़ी. हमारी ही जेब से निचोड़ निचोड़ कर अब कुछ देने की नौटंकी कर रहे हैं. आपल्याच खिशातून काढून घेतलंय. हमारी जेब से निचोड़ निचोड़ कर अब कुछ देने की नौटंकी कर रहे हैं. असल में 1500 की आड़ में अपनी धोखाधड़ी और गद्दारी छुपा रहे हैं. 1500ची स्कीम नाही, 1500चा पडदा आहे जो यांच्या गद्दारीवर टाकावा, ती गद्दारी विसरावी, पाठीत खुपसलेला खंजीर विसरावा म्हणून केलेलं आहे. असल में 1500 की आड़ में धोखाधड़ी और गद्दारी छुपा रहे हैं. भाई दादा भाऊ, कळलं कोण? भाई दादा भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. गद्दारी के लिए आपको 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके. त्यामुळे ही गोष्ट आधी लक्षात घ्या. आणि हा जो पडदा टाकलेला आहे या गद्दारीवरचा, महाराष्ट्रानं गद्दारीला कधीही थारा दिला नाही. आपण नाव घेतो ते छत्रपती शिवाजी महाराजांचं घेतो, आपण नाव घेतो ते छत्रपती संभाजी महाराजांचं घेतो, आपण नाव घेतो बाजीप्रभू देशपांडेंचं घेतो, मुरारबाजी देशपांडेंचं घेतो, आपण 300 बांदलांचं नाव घेतो, पण गद्दारी केलेल्या एकाही माणसाचं नाव आपण घेत नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि तो आपल्याला जागवायचा आहे. आणि भावांनो, मगाशी जसं सांगितलं ते अर्धवट होतं. लोकसभा सिर्फ झाकी थी, विधानसभा अभी बाकी है एवढंच नाही, येणारी विधानसभा भी झाकी है, बाद में केंद्र की सरकार अभी बाकी है. आणि त्यामुळं यासाठीची वाटचाल आपण करावी. आपणा सर्वांच्या या प्रतिसादाबद्दल मनपूर्वक शुभेच्छा, सदिच्छा देतो आणि महाविकास आघाडीचाच आमदार जुन्नरच्या शिलेदार होईल असा विश्वास व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.